नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार सात जुलै दोन हजार पंचवीस जायकवाडी धरणात रात्रभर मोठी आवक ही आली असल्यामुळे जायकवाडी धरण हे आता झपाट्याने भरत आहे. तर आज सोमवार सात जुलै जायकवाडी साडे अकरा वाजता आलेल्या अपडेटनुसार धरण किती भरलेलं आहे, पाणी पातळी किती वाढलेली आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लगेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, मागील चोवीस तासात जायकवाडी धरणात तब्बल साडेतीन टी एम सी पाणीसाठा जमा झालेला आहे. तर जायकवाडी धरण हे आज सकाळी साडे अकरा वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा सहासष्ट पूर्णांक वीस टी एम सी एवढा झालेला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा चाळीस पूर्णांक तीन टी एम सी एवढा आहे. चाळीस पूर्णांक तीन टी एम सी असून आजच्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण बावन्न पूर्णांक छत्तीस टक्के एवढं भरले असली म्हणजे ही आनंदाचीच बातमी आहे. तर एकूण पाणीसाठा हा बासष्ट पूर्णांक एक्क्याऐंशी टी एम सी काल एवढा होता. रात्रीत मोठी वाढ झाली असून धरण आज बावन्न पूर्णांकाच्या वरी गेलेलं आहे, बावन्न टक्क्याच्या वरी भरली असल्याची माहिती आज मिळालेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.